ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीतेचे एकातून एक असे अध्याय निघाले आहेत. ओव्या आहेत पन्नास ते एकोणसाठ. ज्ञानदेव गीतेचे अध्याय एकातून एक कसे निघाले आहेत ते स्पष्ट करत आहेत. आता सप्तदशा पाठी अध्याय कैसे नि उठी, तो संबंधू सांगो दिठी दिसे तैसा.
आता सतराव्या अध्यायानंतर अठराव्या अध्यायाची उत्पत्ती कशी झाली तो संबंध डोळ्याला दिसेल असा सांगतो.
का गंगा यमुना उदक वोघ बगे वेगळीक, दावी होऊनी एक पाणीपणी.
अथवा गंगा यमुना यांचे पाणी ओघाकडे दृष्टी दिली असता वेगवेगळे दिसून येते, परंतु या दोन्ही नद्यांचे उदक पाणी या दृष्टीने पाहिले असता एक होऊन दाखवते, म्हणजे एकच आहे असे दिसते.
न मोडता दोन्ही आकार घडिले एक शरीर, हे अर्धनारी नटेश्वर रूपी दिसे.
शरीराचे एकत्व न बिघडविता त्याच्यावर स्त्री व पुरुष असे दोन आकार बनवलेले आहेत, हे अर्धनारी नटेश्वराच्या रूपात दिसते.
नाना वाढिली दिवसे कळा बिंबी पैसे, परी सिनाने लेवे जैसे चंद्री नाही.
अथवा चंद्रबिंबाच्या ठिकाणी शुक्ल पक्षातील तिथींच्या मानाने प्रत्येक दिवसाला अधिक अधिक कला प्राप्त होत असते, परंतु पौर्णिमेच्या दिवशी पाहिले तर जसे चंद्रबिंबाच्या ठिकाणी तितक्या निरनिराळ्या कलांचे वेगवेगळे थर दिसत नाहीत.
तैसी सिनानी चारी पदे श्लोक तो श्लोकावच्छेदे, अध्यावो अध्याव भेदे गमे किर.
त्याप्रमाणे या गीतेत एकापासून एक चरण पृथक केल्याने एका श्लोकाचे चार चरण झाले. तसेच एका अध्यायात एका श्लोकाहून दुसरा श्लोक निराळा असा तोडल्याने एकाच अध्यायाचे अनेक श्लोक झाले. त्याचप्रमाणे एक अध्याय संपून दुसऱ्या अध्यायास आरंभ केला म्हणून गीतेचे पुष्कळ निरनिराळे अध्याय झाल्यासारखे खरोखर जरी वाटतात,
परिप्रमेयाची उजरी आनान रूप न धरी, नाना रत्नमणी दोरी एकची जैसी.
परंतु पदे, श्लोक व अध्याय यांच्या अनेकतेमुळे ग्रंथात प्रतिपादिलेल्या सिद्धांतांच्या अभिप्रायात अनेकत्व येत नाही. रत्नाच्या हारात रत्ने अनेक असली तरी दोरी जशी एकच असते.
मोतीये मिळोनी बहुवे एका वळीचा पाडू आहे, परिशोभे रूप होये एकची तेथ.
पुष्कळ मोती मिळून एक पदरी हार केला असता त्यास एका वळी म्हणता येते, परंतु त्या एका वळीच्या ठिकाणी मोती जरी अनेक असली तरी शोभा एकच असते.
फुला फुलसरा लेख चढे, धृती दुजी अंगुळी न पडे, श्लोक अध्याय तेणे पाडे जाणावे हे.
फुले व फुलांच्या हारांचे पदर मोजता येतील, पण त्यातील सुवास मोजण्याकरता एक दोन अशी बोटे घालता येणार नाहीत. या गीतेतील श्लोक व अध्यायाचे तसेच समजावे. म्हणजे या गीतेत जरी श्लोक व अध्याय वेगवेगळे आहेत तरी त्या सर्वातून सिद्धांत एकच आहे.
सातशते श्लोक अध्याय अठरांचे लेख, परिदेवो बोलिले एक जे दुजे नाही.
या गीतेत श्लोक सातशे आहेत व अध्यायांची संख्या अठरा आहे, परंतु देवांनी जे सांगितले ते एकच तत्वज्ञान सांगितले, दुसरे नाही.
आणि म्याही न सांडूनी ते सोये ग्रंथाव्यक्ती केली आहे, प्रस्तुततेने निर्वाहे निरूपण ऐका.
आणि मीही ती संगती न सोडता ग्रंथाचे विवरण केले आहे व सांप्रत माझे अठराव्या अध्यायाचे निरूपण तुम्ही त्याच धोरणाने ऐका.
ज्ञानदेवाने गीताप्रसादाला वैष्णव मंदिर म्हटलं. सतरा अध्यायांच्या वर अठरावा अध्याय कलशाच्या रूपात शोभून दिसतो. हा अठरावा अध्याय सतराव्या अध्यायामधूनच निघालेला आहे. गीतेचे जरी अठरा अध्याय व सातशे श्लोक असले तरी सर्वांचा तात्पर्यार्थ एकच आहे, हे ज्ञानदेव दृष्टांतानं स्पष्ट करत आहेत. गंगा आणि यमुना या दोन नद्यांचा संगम होतो. त्यांचे ओघ दोन भिन्न ठिकाणाहून वाहत येतात आणि मग एकमेकात मिसळून जातात. आता ओघांकडे पाहिल्यास हे ओघ दोन वेगवेगळे दिसतात, पण पाण्याकडे पाहिल्यास दोघींचं पाणी एकच आहे. तसे गीतेचे अध्याय वेगवेगळे आहेत, पण तात्पर्य एकच आहे. अर्धनारी नटेश्वरामध्ये अर्धे अंग शिवाचे आणि अर्धे अंग पार्वतीचे आहे. स्त्री व पुरुष हे दोन भिन्न आकार नाहीसे न होता नटेश्वराच्या ठिकाणी एकच शरीररूप होतात. तसेच गीतेच्या प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. काही अध्यायामध्ये कर्मयोग सांगितला आहे, काही मध्ये ज्ञानयोग आहे, तर काही मध्ये भक्तियोग सांगितलेला आहे. पण मार्ग कोणताही असला तरी परमेश्वर प्राप्तीतच ते सारे मार्ग एकवटलेले आहेत. प्रत्येक दिवशी चंद्राच्या कला वेगवेगळ्या दिसतात, पण त्या सर्व कला एका चंद्रबिंबाच्या ठाई एकवटलेल्या असतात. तसे चार चरणांचा एक श्लोक, काही श्लोकांचा एक अध्याय व सातशे श्लोक आणि अठरा अध्याय मिळून एक गीता असं जरी वर्गीकरण दिसत असलं तरी त्यातील सिद्धांत एकच आहे. त्याला अनेक पण येत नाही. रत्नहारात अनेक रत्ने असतात, पण त्यात ओवलेले सूत्र एकच असतं. अनेक मोत्यांचे पदर तयार करून दुपदरी चौपदरी हार जरी तयार केला असला तरी त्यांची शोभा एकच असते, त्यात अनेकत्व येत नाही. किंवा अनेक फुले ओवून फुलांचा दोन पदरी हार केला, त्यातील पदर जरी वेगवेगळे ओळखू येत असले तरी सुवास मात्र एकच असतो. प्रत्येक फुलागणिक वेगळा सुवास आपल्याला अनुभवाला येत नाही.
त्याप्रमाणेच गीता सातशे श्लोक व अठरा अध्यायांनी युक्त असली तरी सर्व गीतेचा अभिप्राय एकच आहे, त्यात एकवाक्यता आहे. त्याप्रमाणेच ज्ञानेश्वरीतही प्रमेयांची एकवाक्यता कायम आहे असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. पुढे ज्ञानदेवानी अठराव्या अध्यायात अर्जुनाने सुरुवातीला जो प्रश्न विचारला आहे त्याची पार्श्वभूमी तयार केली आहे, तो भाग आपण उद्या पाहू.